असं काल म्हटलं गेलं की अजित पवारांनी तुम्हाला रसद पुरवलेली आहे, तुम्ही स्वतःच्या पैशाने आलात.
पाण्याची बॉटल सध्या मुंबईत जर भेटत नाही, राजधानी शेतकऱ्याच्या मालावर मुंबई जगती का नाही?
मराठा हा आरक्षण घेतल्या बगर इथून हलणार नाही.
आणि मराठा आमदार खासदाराला माझी एकच विनंती आहे, बारबापेचा आपले भाड खाऊन निघाले, आपले भाड खाऊन निघाले मराठी. हाके कशामुळे विरोध करतात? त्यांनी धनगर समाजासाठी लढावं ना. निष्ठावंत मुसलमान बांधवाचा आम्हाला अभिमान आहे, दलित बांधवाचा आम्हाला मुस्लिम आमची व्यवस्था मुस्लिम समाजाच्या घरात आमची व्यवस्था आहे संडास पाण्याची.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आरक्षणासाठी मुंबईत आलेल्या मराठा मोर्चाचा आज दुसरा दिवस आहे. काल जशी परिस्थिती होती पावसामुळे किंवा आंदोलकांची जी गैरसोय होती त्याच्यापेक्षा जास्त गैरसोय आज झालेली आहे. अजूनही शासनाने इथे कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा केलेल्या नाही आहेत. अजूनही कालपेक्षा जास्त चिखल झालेला आहे, जास्त पाणी झालेलं आहे आणि अशाच चिखलात याच पावसाच्या पाण्यामध्ये मराठा आंदोलक जे आहेत ते आंदोलनासाठी चक्क चिखलात बसलेले आहेत, पावसात बसलेले आहेत. त्यामुळे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की नेमकं त्यांचं म्हणणं काय, कशासाठी आलात आणि ही जी परिस्थिती आज उद्भवलेली आहे ती कशी, कोणामुळे आहे, कशामुळे आहे. काय नाव आपलं?
नवनाथ जनार्दन कदम, येळंबघाट तालुका जिल्हा बीड.
कुठून आलात? हा, बीडमधून आलात.
येळंबघाट तालुका जिल्हा बीड.
काय म्हणून आलात, कशासाठी तुम्ही आंदोलन करताय?
आरक्षणासाठी.
अजून तर सरकार देत नाहीये.
नाही देत काय तर तोपर्यंत आमचा प्राण गेला चालेल, त्याशिवाय जाणार नाहीत परत आम्ही.
जाणार नाही परत.
नाही नाही जाणार.
आणि कशा पद्धतीने आलात तुम्ही? गाड्या केल्या आहेत काय?
गाड्या करून आलोत, पण गाड्या इकडे येऊ दिल्या नाहीत, गाड्या तिकडेच रोखल्या.
हा हा हा
त्याच्यामुळे नंतर रेल्वेने आलोत. रेल्वेने आलोत तर त्या मागच्या स्टँडवर गाडी तिकडे जात नाही म्हणून आम्हाला पोलिसांनी खाली उतरलं आणि दिशाभूल केली आमची.
हा
मग पुन्हा मी त्यांना त्या पोलिसाला धरलं. धरल्यानंतर म्हणलं आमचे लोक काही पुढं त्या गाडीत गेलेत, त्या लोकांची आमची भेट घालून दी, त्याशिवाय आम्ही तू मोस म्हणलं दुसऱ्या गाडीत लावची पण आम्ही जाणार नाहीत, आमची ते लोकांची आमची भेट घालून दे.
बर.
मग पुन्हा दोन चार जण पोलीस ते दुसरे आले, लागले हातापाया पडायला, म्हणले चुकलं आहे आमच्याकडून, तुम्हाला आम्ही गाडीत बसून देतो. मग नंतर पुन्हा त्यांनी आम्हाला दुसऱ्या गाडीत बसून दिलं. म्हणजे इतकी हाल का करता अशी, कशामुळे करायची, काय केलं आम्ही?
नाही, कालपर्यंत तर असं कोणी कपडे काढून असं बसलेलं बघितलं नाही मी. काल पण मी इथे होतो. आज ही परिस्थिती का आली?
काल कपडे नव्हते काढलेले, असंच भिजत होतो.
काल आम्हाला
आज कपडे काढले दिवसभर.
बोला.
वडापाव, पाण्याची बॉटल सध्या मुंबईत जर भेटत नाही राजधानीत, त्याच्यामुळं हिथं बसायची वेळ आलेली आहे आम्हाला.
हा,
काल जर व्यवस्थित
काल जर आम्हाला पाणी अगर वडापावचे दुकानं जर चालू असते तर आमचं पोट भरलं नसतं. आमचे शेतकऱ्याच्या मालावर मुंबई जगती का नाही? आणि मराठा आरक्षण पाहिजे आम्हाला. आमचे पिकं जातात, कधी पाऊस उघडून जातो, लेकराला नोकरी 1% 2% मार्काहून आमच्या लेकरं बाळ आत्महत्या करायला लागले. काय करायचं आम्हाला या सरकारचं?
सरकारकडून अजूनही कुठल्याही प्रकारच्या हालचाली झालेल्या नाही आहेत. आंदोलकांची परिस्थिती बघता सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा हीच अपेक्षा आहे. जरांगे पाटील देखील म्हणालेले आहेत की गोळी मारा किंवा मी उपोषणाने इथे मरेन, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. आणखीनही काही आंदोलक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय नाव आपलं?
रोहित लोमटे, धाराशिव.
धाराशिवमधून आलात. काय उघडे बसलात अगदी तुम्ही?
फडणवीस सरकारला हे सांगायचं आहे की ऊन वारा पाऊस हा जन्मारा हा मराठा आहे. तुम्ही कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केला पण मराठा हा आरक्षण घेतल्या बगर इथून हलणार नाही. हे
असं म्हटलं जातं, सगळ्यांनाच प्रश्न आहे, आवाज येतोय माझा? असं काल म्हटलं गेलं की अजित पवारांनी तुम्हाला रसद पुरवलेली आहे, तुम्ही स्वतःच्या पैशाने आलात?
अजिबात नाही, सो करताना इथे मराठा
एक रुपया पण आम्हाला कोणी दिलेला नाही, आम्ही देणार पण नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी आलेलो आहे. ते नाटक करायला लागले, फक्त सरकार एकमेकाच्या ह्याच्यावर करायला लागले. आणि ह्या फडणवीसने जी काल त्रास दिला, पाणी मिळू नये, बाथरूमची लाईट बंद केली. आम्ही पाटलांनी सांगितलं होतं आम्हाला की तुम्ही फक्त मला सोडायला या. आणि आता कालची जी परिस्थिती बघितली नाही, त्यानंतर आम्ही आता गावाकडे परत जाणार नाहीत म्हणजे जाणार नाहीत. आम्ही आमची भाकरी आमच्या गावाकडून यायली, मी बीडचा आहे, बीडवरून भाकरी निघालेली आहे आम्हाला. फडणवीसला सांगा आम्ही मागे हटणार नाहीत आरक्षण घेतल्याशिवाय.
बर बर बर. आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा जो रोष आहे तो आहे.
आणि सर गावाकडे जाऊन सुद्धा काही उपयोग नाही. आज आमच्या सगळी शेतीची पडलेली आहे. आज मांडी इतकाला पाणी शेतात वाहतंय, घरी जाऊन काय करायचं? या भारबाप या सरकारने विम्याचे निकष सुद्धा बदलले. म्हणजे कधी विमा भेटून नाही लोकांना. पहिलं तरी विमा आता काही भेटत नाही. घरी जाणार नाहीत आम्ही. हा हा आम्ही घरी आरक्षण भेटेपर्यंत जाणार नाहीत. आता इथं शेवट करणार आहेत आम्ही. आणि मराठा आमदार खासदाराला माझी एकच विनंती आहे बारबापेचा, तुम्ही समाजासाठी इथं मदत करा. आपल्या इतर समाजावर आपला कुठंच दोष नाही. आपले भाड खाऊन निघाले, आपले भाड खाऊन निघाले मराठी. हा,
सत्ताधारी आमदारांवरती रोष आहेच आहे, परंतु त्यासोबतच जे मराठा आमदार आहेत मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेले, त्यांच्यावर देखील या आंदोलकांचा रोष आहे. आणखीन काही कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. हाके जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करतायत आरक्षणाचा. त्यांचं म्हणणं आहे की ओबीसी मधून आरक्षण नको आहे. हाके विरोध करतायत, काय सांगाल?
हाके कशामुळे विरोध करतात?
म्हणजे ओबीसी मधून आरक्षण नाही दिलं पाहिजे मराठ्यांना,
त्यांचा काय संबंध आहे? त्यांनी धनगर समाजासाठी लढावं ना. मराठा आरक्षणाचं त्यांनी काय कशासाठी लढावं?
तेच असं म्हणालेत की सगळ्यांना राजकीय रसद पुरवली गेली म्हणून आंदोलकांना.
नाही नाही, हे सगळे मराठे जे आलेत मुंबईमध्ये ते स्वतःच्या पैशानी स्वतःच्या खर्चाने आलेले आहेत. एकही रुपया कोणी दिलेला नाही. सगळे अफवांवर भरोसा ठेवू नका. आम्ही किती निजामशाह सारखे माणसं मातीत घातलेत, असे अमित शहा हे कोण आहेत मराठ्या पुढे आम्ही समजत नाहीत कोणाला.
आम्ही कोणालाच काही समजत नाही, आम्ही कोणाला काही समजत नाही. हे आले असं आम्ही कशाला इथं काय बंदोबस्त लागतोय, तुम्हाला काय लावायचंय, सिक्युरिटी असन. अरे इतक्या दिवस तुम्ही हिंदू मुस्लिम केलं, इतक्या दिवस तुम्ही नुसत्या हिंदू मुस्लिमावर आम्हाला भगव्या लावलं आणि सत्य सगळे चोट्टे जाऊन बसले. निष्ठावंत मुसलमान बांधवाचा आम्हाला अभिमान आहे, दलित बांधवाचा आम्हाला आज मुस्लिम आमची व्यवस्था मुस्लिम समाजाच्या घरात आमची व्यवस्था आहे संडास पाण्याची. अरे तुम्ही काय चाटायचे, तुम्ही आमच्या हिंदू मुस्लिमातच आम्हाला मराठ्याला लढिलं, आमची ताकद तुम्ही संपली सगळी इथंच, आमची ताकद संपली ना. आमच्या 2-2 एकर राहणे गेले तुमच्यासाठी. कोणताही काही एखादं काम असलं की हिंदू मुस्लिमाचं काढायचं आणि यायचं इतके गोहत्या असतील काही असतील हेच सगळे मटण खाणारे हेच, आणि खानदानी गो हत्याचं गाईचं संरक्षण करणारे सुद्धा आम्हीच आहेत. तुम्ही आम्हाला हे नाटक दाखवू नका. आधी मराठा समाजाला आरक्षण द्या, नाहीतर आम्ही इथून मुंबई सोडणार नाहीत. आम्ही
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी आहे. कालपर्यंत जो आंदोलक कपडे घालून होता, चांगले गावाकडून आला होता, स्वतःच शिदोरी घेऊन आला होता, परंतु तरीही आज या आंदोलकांची परिस्थिती अशी झाली आहे की त्यांना अंगावरचे कपडे देखील काढायला लागलेले आहेत. चिखलात, पाण्याच्या पावसामध्ये त्यांना बसावं लागतंय. आता तरी सरकार योग्य निर्णय घेईल का याकडेच आता सर्वांचं लक्ष आहे.